या ठिकाणी या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाला या ठिकाणी नमन करून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवाच्या जिव्हाळ्याचा आणि अस्तित्वाचा प्रश्न असणाऱ्या धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी एका नव्या लढ्याला सुरुवात या ठिकाणी होत आहे. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला अप्रतिम असं संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये धनगर जमातीला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट केलेलं आहे. पण गेल्या अठ्याहत्तर वर्षांपासून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं या धनगर जमातीला या संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवलं. या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी व्हावी यासाठी आज या ठिकाणी जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून एका नव्या लढ्याला सुरुवात होत आहे. आजपासून नऊ तारखेपर्यंत धनगर आरक्षण जागर यात्रा या ठिकाणी सुरू होते आणि नऊ तारखेला या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पांडुरंगाच्या चरणी या यात्रेचा समारोप होऊन त्या ठिकाणी धनगर जमात बांधवांच्या वतीनं एस टी आरक्षण अंमलबजावणीचा लढा राज्यभर जाण्यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. असा हा ऐतिहासिक लढा जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून या ठिकाणी आज सुरू होतोय. आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना याद्वारे आवाहन करतो, महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना याद्वारे आवाहन आहे की आपण जिथे आहात तिथून या लढ्यामध्ये सामील व्हावं. हा लढा कुण्या एकट्याचा नाही, तर महाराष्ट्रातल्या दोन अडीच कोटी धनगर जमात बांधवांचा हा लढा आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो, एकाने काहीच होत नाही, एकीने काहीही होऊ शकतं.
अण्णा याला इथं इथं या ना, तिथं या, तिथं सगळे तिथं या, सगळे. महाराष्ट्रातील या ठिकाणी धनगरांचं पारंपरिक गजी नृत्य हे बांधव या ठिकाणी सादर करताना, ए भैया येता येईल का? महाराष्ट्रातील तमाम जनतेचं कुलदैवत असलेला खंडोबा, जेजुरीचा खंडोबा, या जेजुरीच्या खंडेरायाला या ठिकाणी साकडं घालून धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्याला आजपासून सुरुवात होते. या खंडेरायाच्या जेजुरीपासून आज धनगर आरक्षण जागर यात्रेला सुरुवात होणार आहे. नऊ तारखेपर्यंत सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यातून जाऊन या यात्रेचा समारोप नऊ तारखेला महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या पांडुरंगाच्या पावनभूमीमध्ये या यात्रेचा समारोप होऊन त्याच ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा लढ्याला एक निर्णायक वळण येणार आहे आणि जमात बांधवांच्या वतीनं आमरण उपोषण त्या ठिकाणी केल्या जाणार आहे. या लढ्यामध्ये जमात बांधवांनी मोठ्या ताकदीनं सहभागी झालं पाहिजे, ही सर्वांना कळकळीची विनंती.
आलो आलो आलो. हा, लाईव्ह चालू आहे, घे पकड. नाही नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, चालू ठेव.
खाली झोपायचं, बाकी बाकी एक दोन मिनिटं जरा. हो, या इकडं, या इकडं बाहेर या. बाहेर या इकडं.
झोपा सगळ्या खाली झोपा.
या इकडं बाहेर.
ज्या वेळेस ज्या वेळेस मी आवाज देईन, ऐका, ज्या वेळेस मी आवाज देईन त्यावेळेस गोल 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 फिरत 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 इकडे जायचं. हा व्हिडिओ निघणार आहे आणि हा व्हिडिओ
व्हिडिओ घेतला का? व्हिडिओ
व्हिडिओ घ्यायला कोण आहे?
मी आहे, मी आहे, मी आहे.
चला चला, व्हिडिओ घ्या, तोंड पहा.
सदानंदाचा, सदानंदाचा.
मी एक दोन तीन मोजेल. तीन म्हणलं की एक, दोन,
या ठिकाणी आपण पाहता महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला हा धनगर समाज बांधव या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतोय की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनादत्त अधिकाराला या धनगर जमातीस एस टी आरक्षण दिलंय, परंतु.
गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं आणि नालायक राज्यकर्त्यांनी या संविधानिक अधिकारापासून धनगर जमातीला वंचित ठेवलंय.
हॅलो. हा हा. अरे मी जेजुरीला आहे, बोल ना.
आता तुम्ही या आरक्षणाची अंमलबजावणी करा, नाहीतर तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली कराव्या लागतील.
कुठं? काय आला? लक्षभर हाके आणि नवनाथ आबा थोरात आलेले, करतो फोन तुला.
महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी विनम्र आवाहन आहे, नम्र विनंती आहे की आपण सुद्धा या लढ्यामध्ये सामील व्हावं, कारण हा लढा एकट्याचा नाही. मी नेहमी सांगत असतो, एकाने काहीही होत नाही, एकीने काहीही होऊ शकतं. म्हणून आपण हा सर्वांचा लढा आहे. हा लढा तुमच्या माझ्यासाठी नाही, तर आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आहे. जे नुकसान गेले अठ्याहत्तर वर्षामध्ये या आरक्षणामुळे आमचं झालं, त्या आरक्षणाची अंमलबजावणी करून घेण्याची हीच वेळ आहे. म्हणून कोणी कोणत्याही पक्षाचे असा, कोणत्याही संघटनेचे असा, आपल्याला या लढ्यामध्ये सामील व्हावं लागेल. बांधवांनो, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मरायचंय. तुम्ही जगता कशासाठी हे ठरवण्याची ही निर्णायक वेळ आहे. आणि आता जर आम्ही कुण्यातरी पक्षासाठी, कोणाच्या तरी संघटनेसाठी, कुण्यातरी नेत्यासाठी जगून मरणार असू तर आपल्या जिंदगीवर थू. म्हणून खंडेरायाच्या या पावन नगरीमध्ये हा बेल भंडारा कपाळी लावून आम्ही एक शपथ घेऊन या ठिकाणी या महाराष्ट्रातील तमाम मल्हार मावळे बाहेर पडतोय आणि आपल्याला आवाहन करतोय की शंड होऊ नका. जो अन्याय गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये जमातीवर झाला, या अन्यायाला वाचा फोडण्याची ही निर्णायक वेळ आहे. हा लढा कुण्या एकट्याचा नाही, हा लढा एकीने लढण्याचा आहे. म्हणून या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून जमात बांधव जमले आणि आज जेजुरी पासून या आरक्षणाच्या जागर यात्रेला सुरुवात होते. नऊ तारखेला महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी जाऊन या जागर यात्रेचा शेवट होईल आणि त्या ठिकाणी एका निर्णायक वळणावर या महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या एका ऐतिहासिक लढ्याला सुरुवात होणार आहे. धनगर जमात बांधव त्या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. माझी विनंती आहे आपल्याला, आपण आपल्याला जमेल त्या पद्धतीनं, जमेल त्या ठिकाणी या लढ्यामध्ये सामील व्हायचंय. हा लढा तुमच्या माझ्यासाठी नाही, आमच्या लेकरांसाठी, आमच्या भविष्यासाठी हा लढा आहे. म्हणून आपण ताकदीने सामील व्हावं. कुणाच्याही आमंत्रणाची वाट पाहू नये. कुणीतरी मला फोन करेल, कुणीतरी मला एस एम एस करेल, मला बोलावेल आणि मग मी त्या लढ्यामध्ये जाईल, असा विचार कुणीही करू नका. आम्ही या ठिकाणी आलोय, आम्ही तुम्हाला निमंत्रण देतोय. याच पद्धतीनं आपण इतरांना निमंत्रण द्या आणि या लढ्यामध्ये सामील व्हा. येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कुठले? बर, अरे वा,
अरे फुल फुल रोज करत राहायचं. बघा कुठलं गाव राहायला कुठं?
घे घे, चालू ठेव.
ओके ओके ओके, अभिनंदन. ओके.
काय नाव चॅनलचं? चॅनलचं नाव काय?
ऑनलाईन लॉ गुरु म्हणून चॅनल आहे आपलं, त्याच्यावर मी पोस्ट करेल. हो, मला नंबर घ्या माझा. ते जरा काय मला व्हिडिओ
काम करा करा करा, पैसे देऊ आधी पैसे जमा करायचे आणि पैसे एक रुपये ठेवायचा नाही.
पन्नास सत्तर अडुसष्ट अडुसष्ट.
नवनाथ आबा वाघमारे. आता हाके सरांनी जो लढा उभा केला, हाके सरांनी नवनाथ आबा वाघमारे. म्हणजे वडी गोदरीचा जो लढा चालला ना, त्यात ते नवनाथ आबा वाघमारे.
मला मिस कॉल द्या बरं तुम्ही लगेच. मला या माझ्या नंबरवर मिस कॉल द्या. मला अडीच. खाली बसा बाकीचे असे. हे अशी मागे या. बाकीचे बसा इथं खाली या.
अरे काही खाली बसा.
हे मागे सरा.
एक मिनिट हा. एक घोषणा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे उठ धनगरा जागा हो, अरे उठ धनगरा जागा हो. येळकोट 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 येळकोट.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. महाराष्ट्रातील सर्व धनगर जमातीला आवाहन करतो, प्रत्येक गावातून राजगुरू, सुखदेव, भगतसिंग सारखे पंढरपूरला या आणि आपल्या स- आपल्या हक्काची लढाई लढा, एवढं मी या जेजुरीच्या माध्यमातून आवाहन करतो. जय मल्हार.